महाराष्ट्र मेटल पावडर कर्मचारी पतसंस्था मारेगाव शहापूर येथील संस्थेमध्ये चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गौडबंगाल झाल्याचा आरोप संस्थेचे संचालक लाला बारसागडे यांनी उघडकीस आणल्याने त्यांना धक्काबुक्की करून संस्थेमधून काढल्याची तक्रार सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक व जवाहरनगर पोलीस स्टेशनकडे करण्यात आली असल्याचे उघडकीस आले आहे. महाराष्ट्र मेटल पावडर कर्मचारी सहकारी पतसंस्था मागील सव्वीस ते सत्तावीस वर्षापासून सुरू आहे. दहा वर्षापासून कार्यरत संचालक लाला मोहन बारसागडे यांनी संस्था इन्कम टॅक्स देयता नाही, मग चौऱ्याऐंशी हजार पेनॉल्टी खर्च कसा झाला म्हणून वाद निर्माण झाला. तेव्हापासून संस्थेचे कार्यरत अध्यक्ष, उपाध्यक्ष व व्यवस्थापक संचालक मंडळ दरमहा मासिक सभा घेतात. मात्र चार सभांना लाला भारसागडे यांना बोलविले गेले नाही व कसलीही पूर्वसूचना दिली गेली नाही. त्यामुळे लाला बारसागडे यांनी मनमानी कारभाराची तक्रार केली आहे. संस्थेने आयकर भरलेला नाही, परंतु जमा खर्च पत्रकामध्ये मात्र चौऱ्याऐंशी हजार रुपये आयकरची नोंद केली आहे. या प्रकरणी भारसागडे यांनी माहिती अधिकारातून आयकर विभागाकडून टॅक्स भरला गेला नसल्याची माहिती मिळविली आहे. यामध्ये इन्कम टॅक्स भरला नसल्याचे आयकर अधिकारी विनय मिश्रा यांच्याकडील प्राप्त पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे ही रक्कम गेली कुठे असा प्रश्न तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. सदस्यत्व रद्द करणे आणि नव्याने सदस्यत्व मिळविण्यासाठी मोठ्या प्रमाणात गौडबंगाल असल्याची तक्रार करण्यात आली आहे.
लालाजी मोहन बारसागडे, मी महाराष्ट्र मेटल पावडर कामगार पतसंस्था संचालक आहे. संस्थेने मागील या आर्थिक वर्षामध्ये चौऱ्याऐंशी हजार रुपये जो इन्कम टॅक्स भरला, पण संस्थेला इन्कम टॅक्स लागत नाही, तरी पण यांनी चौऱ्याऐंशी हजार रुपये टॅक्स भरला म्हणून हे संचालक व सभासद यांना दिशाभूल करतायत. मी त्यांची ते उघडकीस आणून दिलो तर त्यांनी मला मारझोड केली. पोलीस जवाहरनगर पोलिसांना रिपोर्ट दिली. रिपोर्ट दिल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही. मी हे उघडकीस आणून दिलं म्हणून मला सप्टेंबर महिन्यापासून स मासिक सभेला बोलवित नाही आहेत. त्याच्याबद्दल मी संस्थेला सतरा अकराला पत्र देऊन विचारणा केली असती विचारणा केली असता की बाबा तुम्ही मला का बोलवत नाही, माझ्याकडून कोणती चूक झाली आणि मी तुम्ही बोलवत का नाही, अशी विचारणा केली असता त्या पत्र दिला, पण त्यांनी त्या मला पत्राची कसल्या प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यानंतर मी तेवीस अकराला एक पत्र इथं दिला सहाय्यक निबंधकाकडे. सहाय्यक निबंधकाकडे तेवीस अकराला पत्र देऊनसुद्धा त्यांनी बी माझ्या तक्रारीवर कसल्याही प्रकारची दखल न घेता त्यांनीही काहीच नाही केला. मी मला सप्टेंबर महिन्यापासून आमसभे मासिक सभेला बोलवित नाही म्हणून मी का हे इन्कम टॅक्स जो त्यांनी दाखवला चौऱ्याऐंशी हजार रुपये तो दाखवला म्हणून मला हे बोलवत नाही. म्हणजे मी मागील सहा महिने मी प्रभारी अध्यक्ष म्हणून कार्यरत होतो इथं, तर मला संस्थेचा पुरा कारभार माहीत आहे. तरी हे संचालक लोक मनमानी करून राहिले आणि निबंधकसुद्धा याच्यावर कसल्याही प्रकारचे लक्ष देत नाही आहे. अशाच प्रकारचे दोन तीन हे घपले आहेत. मी मला का न बोलवत आहेत, बोलवत का नाही याच्याबद्दल हे विचारून असता निबंधकही याच्याकडे दुर्लक्ष करून पूर्ण हे करून राहिला. म्हणजे कोणीच माझ्यावर झालेला अन्याय कोणीच दूर करण्यास तयार नाही आहेत. तरी ह्या जो चौऱ्याऐंशी हजार रुपये जो यांनी भरला इन्कम टॅक्स, मी माहितीच्या अधिकाराखाली इन्कम टॅक्स ऑफिसला विचारला विचारणा केली असता ते सुद्धा म्हणतात की यांनी टॅक्स संस्थेने तीन वर्षापासून काय टॅक्स कधी भरतच नाही आणि संस्थेला टॅक्स लागतच नाही. तुम्हाला किती प्रॉफिट हो काही हो, एक करोड रुपये प्रॉफिट जरी होईल तरी पण टॅक्स लागत नाही. तरी पण यांनी हा टॅक्स भरून संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी हा पैसा आपल्या खिशात भरून आपल्या परिवाराच्या सुखासाठी हा पैसा पूर्ण वेस्ट केला आणि हे संस्था डुबण्याच्या याच्यावर चाललेली आहे. तरी सर्वांची माझी अपेक्षा आहे की सर्व यांनी निबंधक साहेब आणि यांनी लक्ष देऊन संस्थेकडे लक्ष द्यावे आणि जो चौकशी चांगली चौकशी करून जो झालेला घोळ आहे त्यांना तो दूर करण्यात यावा.
याबाबत त्यांनी ही तक्रार प्रथम महाराष्ट्र मेटल पावडर कर्मचारी पतसंस्थेला दिली, परंतु त्यावर काहीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे त्यांनी भंडारा सहाय्यक निबंधकाकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्यावर सुद्धा अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाही. सहाय्यक निबंधक त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप आहे. आमचे भंडारा प्रतिनिधी यांनी संस्थेचे अध्यक्ष राजू सिंदपुरे यांच्याशी विचारणा केली असता संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही. संस्थेचे संचालक लाला बारसागडे यांनी संस्थेवर लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. संस्थेमध्ये चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचे खोटे आरोप त्यांनी लावले आहे, असे सुद्धा यावेळी अध्यक्ष यांनी सांगितले. त्या अनुषंगाने सहाय्यक निबंधकाकडे कागदोपत्री पाठपुरावा करणार आहोत, यावेळी असे सुद्धा सांगण्यात आले. महाराष्ट्र मेटल पावडर कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित मारेगाव शहापूर अप्रतीच्या असलेल्या या पतसंस्थेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा वाद चव्हाट्यावर आल्याने सभासदांमध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे.
आपणास असे सांगू इच्छितो की आमच्या संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही. संस्थेचे संचालक लाला मोहन बारसागडे यांनी संस्थेवर लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. त्यांनी संस्थेत चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचे आरोप लावलेले आहेत. सहाय्यक निबंधकाकडे यांची चौकशी लावलेली आहे. त्या अनुसंगा अनु अनुषंगाने आम्ही सहाय्यक निबंधकाकडे कागदोपत्री पारव पाठपुरवठा करणार आहोत. आमच्या संस्थेमध्ये असे कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार झालेले नाही आहेत. जे काही आहे ते सत्य समोर येईलच.
विदर्भ न्यूजकरिता भंडारा येथून प्रवीण भोंदे यांचा हा वृत्तांत.